नमस्कार, मी सुजाता, JFC AGRO TECH.SANGLI आणि JFC agri lab Sangli. सर्वप्रथम मी आपल्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींचं JFC AGRO TECH.SANGLI या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. द्राक्ष घड निर्मितीमध्ये सगळ्यात मोठं जे योगदान कोणाचं असेल तर ते आहे सूक्ष्म अन्नद्रव्यांचं. आणि हे सूक्ष्म अन्नद्रव्यांचं प्रमाण आपल्या द्राक्ष वेलीमध्ये योग्य वेळी योग्य असणं खूप गरजेचं आहे. छाटणीनंतर 30 ते 45 दिवसामध्ये तसेच 45 ते 60 दिवसामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्यांमध्ये झिंक, फेरस, मॅग्नेशियम आणि बोरॉन यांचं प्रमाण हे तिथं जर वाढीव असेल तर द्राक्षघड निर्मिती खूप चांगल्या पद्धतीनं होते. आणि जर प्रमाण वाढीव असेल तर द्राक्षघड नक्कीच चांगल्या पद्धतीने तिथं तयार होतात आणि जी काही द्राक्षघड जिरण्याची जी समस्या आहे तिथे कमी होते. द्राक्षघड निर्मितीमध्ये आपण केलेलं खतांचं नियोजन, आपण केलेलं पाण्याचं नियोजन, तसेच पुरेशा प्रमाणात मिळणारा वेलीला सूर्यप्रकाश यामुळे देखील द्राक्षघड जिरण्याची जी समस्या आहे ही कमी केली जाते. तसेच द्राक्षघड निर्मिती ही चांगल्या पद्धतीने होते. त्यामुळं ह्या स्टेजमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्यांचं प्रमाण आपल्या वेलीमध्ये किती आहे हे आपल्या प्रत्येक द्राक्ष बागायतदार बंधूंना जाणून घेणं खूप गरजेचं आहे. आणि यासाठी द्राक्ष बागेमध्ये छाटणीनंतर 30 ते 45 दिवसानंतर, त्याचबरोबर 45 ते 60 दिवसामध्ये द्राक्ष बागेमधील पानदेठ परीक्षण करायचं आहे. याच्यामध्ये जर पानदेठ परीक्षण केलं तर सूक्ष्म अन्नद्रव्यांची मात्रा समजते, तसेच आपल्या बागेला सूक्ष्म अन्नद्रव्यांची किती गरज आहे हे आपल्या तिथं लक्षात येईल.